दारूच्या नशेत युवकाचा मृत्यू, हृदयाला हेलावून टाकणारी माना येथील घटना, आईचा आक्रोश. आज दिनांक 13 सप्टेंबर रोजी मनाला हेलावून टाकणारे हृदयद्रावक दारूच्या नशेत धुंद असल्याने माना येथील प्रकाश दिनेश इंगळे या युवकाचा दारूच्या नशेत नदीपात्राच्या गाळात अटकून मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक 13 सप्टेंबर रोजी 2 ते 3 वाजताच्या सुमारास घडली. हकीकत अशी की प्राप्त माहितीवरून आज दिनांक 13 सप्टेंबर रोजी 2 ते 3 वाजताच्या सुमारास कुणीतरी अज्ञात इसम हा नदीपात्राच्या गाळात अटकून असल्याचे समजले. त्यावेळी मुस्लिम बांधवांनी या युवकास गाळ्यातून बाहेर काढून त्याची ओळख तेथील इसमांना काही पटली व तो माना येथील प्रकाश दिनेश इंगळे असल्याचे निष्पन्न झाले. तेथून त्याला मूर्तिजापूर येथे रुग्णालयात नेत असताना अचानक त्याचा मृत्यू झाला असल्याचे समजले. या युवकाला दारूची सवय झाली असल्याने तो नेहमी घरात त्रास द्यायचा. घरून तो 2 ते 3 दिवस अगोदर बेपत्ता असल्याचे त्याच्या वडिलांनी सांगितले. दारूच्या नशेत तो कुठेही फिरत असायचा. त्याच्या मृत्यूने त्याच्या घरच्या आई वडिलांवर संकटाचा पहाड कोसळला असून त्याच्या आईने एकच हंबरडा फोडला. वृत्त लिहीपर्यंत अद्यापही पोलीस केस झाली नसून त्याच्या मृत्यूचे कारण अद्यापही समजले नाही. अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी UTV न्यूजला लाईक व सबस्क्राईब करा. उद्धव कोकणे, माना.